नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जदारक शेतकरी आहे की रेग्युलर कर्जदार शेतकरी आहे की थकीत कर्जदार शेतकरी आहे की पुनर्गठन शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचे प्रोत्साहन अनुदान मिळणार आहे, त्या संबंधित माहिती आपल्याकडे आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना या अंतर्गत त्यामध्ये प्रोत्साहनपर अनुदान योजना ही देखील शासनाने लागू केली होती. त्यातच कोणत्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये सानुग्रह राशी म्हणून प्रोत्साहनपर अनुदान म्हणून मिळणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि उजव्या साईडला काळ्या अक्षरात सबस्क्राईब नावाची बटन आहे त्याच्यावर क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी रेग्युलर कर्जदार शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान म्हणून शासनाकडून पन्नास हजार रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. या संबंधीची बातमी लोकमतमध्ये आज प्रसारित झाली आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी चौदा लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये पाच हजार कोटी रुपयापेक्षा अधिक रकमेचे वितरण हे महाराष्ट्र शासनाने केल्याची बातमीही आलेली आहे. तर त्यामध्ये एकूण किती शेतकऱ्यांचा लाभ झालेला आहे, तर चौदा लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये थेट पन्नास हजार रुपयाचा आर्थिक प्रोत्साहन अनुदान म्हणून त्यांच्या खात्यात जमा झाल्याची माहिती ही दिलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पन्नास हजार रुपयाची रक्कम जे रेग्युलर कर्जदार शेतकरी होते, जे वेळेमध्ये एकतीस मार्चच्या आत आपल्या कर्जाची उचलन केल्यानंतर भरलेल्या शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार रुपये जमा केलेले, पण त्यामध्येही अधिक शेतकरी असे आहे का जे रेग्युलर कर्जदार असून देखील अद्यापही त्यांना प्रोत्साहनपर अनुदान पन्नास हजार रुपये थेट खात्यामध्ये वर्ग झालेले नाही आहे, असे देखील माहिती आपल्याकडे आहे. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, पाच हजार कोटीपेक्षा अधिक रक्कम वितरण केल्याची बातमी ही प्रसारित केलेली आहे, पण अद्यापही अनेक शेतकऱ्यांना पैसे न मिळाल्याचे वास्तव आहे. त्यामुळे आपल्या सोसायटी व बँकेमध्ये जाऊन विचारणा करावी की आमचं जे प्रोत्साहन अनुदान आहे ते कुठंपर्यंत आहे व त्याची यादी लागली की नाही लागली, की कुठं त्याचे अडवणूक झालेली आहे. कारण आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रोत्साहन अनुदान जर अडलं असेल एखादी शेतकऱ्याचं, ते देखील लवकर निकाली लागते आणि लवकर थेट आपल्या खात्यामध्ये जमा होऊन, कारण नियमित कर्जदार शेतकरी हा व्याजांना आणून किंवा एकाचे दोन करून दोनाचे चार करून तो आपल्या कर्जाचा भरणा करतो व आपलं कर्ज हे रेग्युलर ठेवतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पन्नास हजार रुपये आले आहेत त्यांना आनंदाची बाब आहे, पण जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरूनही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रोत्साहनचे पन्नास हजार रुपये न मिळाल्याचे वास्तव आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल आणि नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.